आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विटा नगर परिषद निवडणुकीत कोण माघारी, कोण रिंगणात? विटे शहरातील सर्वात मोठ्या राजकीय शर्यतीला आज खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. प्रचाराचा ताप चढलाय, राजकीय आखाडा सजलाय आणि मतदारांच्या उत्सुकतेला आता उधाण आलंय. एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस तीनशे वीस अर्जांमधून नव्याण्णव अर्ज बाद, एकोणपन्नास अर्ज माघारी आणि शेवटी रिंगणात उतरले तब्बल ब्याऐंशी उमेदवार. आणि आता खरी रंगत आलीये, कारण नगराध्यक्ष पदासाठी तीन हाय प्रोफाईल महिला उमेदवारांचा थेट सामना. काजल संजय म्हेत्रे, शिवसेना शिंदे गट, प्रतिभा अविनाश चोथे, भारतीय जनता पार्टी, रोहिणी दीपक जंगम, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट. विट्याच्या राजकारणात एवढ्या ताकदीच्या उमेदवारांची त्रिकोणी लढत दुर्मिळच. वार्डनिहाय जंगी स्पर्धा, प्रत्येक प्रभागात त्रिकोणीच नव्हे तर चौकोनी टक्कर. प्रभाग एक ते तेरा पर्यंतची लढत पाहिली तर कुठे भाजप आघाडीवर, कुठे शिवसेना जोरात, तर कुठे राष्ट्रवादी आणि अपक्षही टक्कर देण्यास सज्ज. शिवसेना आणि भाजप या दोन्ही पक्षांनी सव्वीस सव्वीस उमेदवार रिंगणात उतरवून सामना समसमान केला आहे. तर राष्ट्रवादीचे सात दावेदार आणि अपक्षाचे दहा उमेदवार आपले दमदार अस्तित्व दाखवण्यासाठी मैदानात. एकूण टोटल एकोणसत्तर नगरसेवक पदाचे दावेदार आणि राजकीय कुस्तीचे मैदान खरोखर तापले आहे. प्रभागनिहाय टक्कर अशी की मतदारही म्हणतायत यावेळेस कोण बाजी मारणार याचा नेम नाही. निवडणूक दोन हजार पंचवीस विट्याचा महाआखाडा तयार. या सर्व घडामोडींमध्ये एकच प्रश्न, विट्याचं भवितव्य कोण ठरवणार? जनतेचा कौल कोणाच्या बाजूने वळणार आणि नगराध्यक्षाच्या गादीवर कोण बसणार, हे सर्व ठरणार आहे मतपेटीतून आणि निर्णय देणार आहेत विटे शहरातील सुजाण मतदार. आकडे म्हणतात चुरस तगडी आहे, उमेदवार म्हणतात विजय आमचा, तर सत्य सांगणार फक्त मतदात्यांची मेहनत आणि मतदान. वाटा लागल्या आहेत, रंगमंच सजला आहे आणि आता विटा नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा महामुकाबला सुरू होणार आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.